आपल्या धाराशिवच्या हवाई धावपट्टीवरती आपण आता आहोत. ही धावपट्टीमध्ये नादुरुस्त झाली होती आणि त्यामुळे इथलं आपलं वैमानिक प्रशिक्षण केंद्र जे आहे ते बंद पडलं होतं. आता आपण बघू शकता की या अनिल अंबानी ग्रुपच्या माध्यमातून परत एकदा आपण हे दुरुस्त करून घेतलंय. खरं तर ही एअरस्ट्रीप MIDC कडे होती, नंतर मग MADC कडे देण्यात आली. आपल्यासाठी महत्वाची बाब ही आहे की आता इथे विमानं उतरू शकतात, इथनं उड्डाण घेऊ शकतात आणि त्यामुळे इथे प्रशिक्षण केंद्र परत एकदा सुरू करता येऊ शकेल. मला मनापासून समाधान वाटतंय की जी एअरस्ट्रीप 70च्या दशकामध्ये आपण तयार केली होती, राज्य सरकारने रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून सुरुवात केली होती आणि याच धावपट्टीवरती वायुदूतचे विमान उतरायचे. मध्ये आपण MIDC कडे हे घेतलं होतं मी राज्यमंत्री असताना आणि याची पूर्ण आपण दुरुस्ती करून घेतली, लांबी वाढवली, इथे आपण टर्मिनल बिल्डिंग केली आणि रिलायन्सकडे दिलं होतं. मध्ये आम्ही सांगितल्याप्रमाणे लक्ष जास्त या लोकांनी न दिल्यामुळे आणि आपण पाठपुरावा करून देखील ते ऐकत नव्हते. मध्ये सरकार आपलं नव्हतं, पण आपलं सरकार आल्यानंतर आपण योग्य सूचना दिल्या आणि मागे लागून आता ही एअरस्ट्रीप जी आहे ती व्यवस्थित झालेली आहे. आता जर कोणाला इथे उतरायचं असेल तर निश्चित ते उतरू शकतात. हेलिकॉप्टर उतरायचे पण विमानाचं लँडिंग थांबलं होतं आणि त्याच्या बरोबरीने आपण प्रशिक्षण केंद्र देखील लवकरच सुरू करण्याचा प्रयत्न करू.
उद्योगाशी निगडीत काय विषय करण्यात तुमचा मानस?
आपण कौडगावला टेक्निकल टेक्स्टाईल पार्क जी आणतोय, MIDC जी अनाऊन्स केली आहे, स्वाभाविकच आहे इथे मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगपती येणार आहेत आणि उद्योगपतींसाठी वेळ खूप महत्वाचा असतो. त्यांचे स्वतःचे विमानं असतातच, परदेशातनं अनेक जण येणार आहेत, त्यामुळे त्यांना मुंबईवरनं किंवा दिल्लीवरनं किंवा जिथे कुठे त्यांचे हेडक्वार्टर असेल त्या हेडक्वार्टरवरनं धाराशिवला थेट विमानाने येणं आता अतिशय सोयीस्कर होणार आहे. त्यामुळे निश्चित इथे गुंतवणूक वाढायला मोठा वाव राहणार आहे.
कुठल्या प्रकारचे विमान इथे उतरू शकतात किंवा काय ट्रान्सपोर्टेशन होऊ शकतं?
इथे टर्बो प्रॉप विमानं जी आहेत ते निश्चितपणे उतरू शकतात आणि छोटे जेट्स जे आहेत ह्याच्या आधी देखील आपल्या इथे लँड झालेले आहेत, त्यामुळे दोन्ही प्रकारचे विमानं लँड होऊ शकतील. एवढंच आहे की मोठे जे जेट चे विमान आहेत ते मात्र उतरू शकणार नाहीत.
कधीपर्यंत ते प्रत्यक्षात सुरू होईल? वापर कधी सुरू होईल प्रत्यक्षात?
काय कधी उद्या, हा हे सांगतो ना, आपल्या या एअरस्ट्रीपला एअर ट्रॅफिक कंट्रोलने परवानगी दिलेली आहे वापरासाठी, त्यामुळे अगदी उद्या सकाळी जरी विमान इथे उतरवायचं म्हटलं तर निश्चितपणे आपल्याला उतरवता येऊ शकेल.